नमस्कार, मी Ranvir रघुनाथ Rathod,
नमस्कार, मी सई संजय साटेलकर.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेरसे बांबर्डे गावडेवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बिनहाच्याची व हाच्याची वजाबाकी पाहिली होती. या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळ हा घटक पाहणार आहोत. या यूट्यूब चॅनलवरील सर्व व्हिडिओ आपल्याला पाहावयाचे असल्यास या क्यू आर कोडचा वापर करून पाहू शकता. तसेच यापुढील व्हिडिओंचे डायरेक्ट लिंक हवी असल्यास सबस्क्राईब करून त्यापुढील नोटिफिकेशन बेल ॲक्टिव्ह करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओ पाहू. सई, मला सांग, बिंदू कशाला म्हणतात?
एखाद्या पृष्ठभागावर काढलेला लहान ठिपका म्हणजे बिंदू होय.
बरं, ठीक आहे. केंद्रबिंदू कशाला म्हणतात?
ज्या बिंदूवर कंपासाचे पोलादी टोक ठेवून पेन्सिल असलेले दुसरे टोक त्याच्या सभोवताली फिरविल्यास एक आकृती तयार होते. त्या आकृतीला वर्तुळ असे म्हणतात. या बिंदूचे वर्तुळाच्या परिघापर्यंतचे अंतर सर्व दिशेने समान आहे, म्हणजे हा बिंदू वर्तुळाच्या बरोबर मध्यभागी आहे. म्हणून या बिंदूला वर्तुळाचा केंद्रबिंदू असे म्हणतात.
छान स्पष्टीकरण केलेस. केंद्रबिंदूची व्याख्या सांगता सांगता वर्तुळाची व्याख्या सुद्धा सांगितलीस, तसेच परीघ या शब्दाचा उल्लेख सुद्धा केलेस. आता वर्तुळाची प्रमाणित व्याख्या सांग बघू.
एका बिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या व एकाच प्रतलावर असणाऱ्या सर्व बिंदूच्या संचाला वर्तुळ असे म्हणतात.
छान. आता परिघाची व्याख्या सांग बघू.
केंद्रबिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदू संचास परीघ असे म्हणतात.
आता मी एक रेषाखंड काढणार आहे. या रेषाखंडास काय म्हणतात?
या रेषाखंडास त्रिज्या असे म्हणतात.
या रेषाखंडास काय म्हणतात?
या रेषाखंडास सुद्धा त्रिज्या असे म्हणतात.
छान. आता त्रिज्येची व्याख्या सांग बघू.
वर्तुळाचा मध्यबिंदू आणि त्या वर्तुळाच्या परिघावरील कोणताही बिंदू यांना जोडणाऱ्या सरळ रेषेस किंवा तिच्या लांबीस त्रिज्या म्हणतात.
छान. आता त्रिज्येचे वैशिष्ट्ये सांग बघू.
वर्तुळात असंख्य त्रिज्या काढता येतात आणि वर्तुळातील सर्व त्रिज्यांची लांबी सारखीच असते. त्रिज्या व्यासाच्या निम्मी असते.
छान. त्रिज्येची वैशिष्ट्ये सांगता सांगता व्यासाचा उल्लेख केला होता. तर मला सांग, व्यास कशाला म्हणतात?
वर्तुळाच्या मध्यबिंदूमधून जाणाऱ्या व त्याच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या सरळ रेषेस वर्तुळाचा व्यास असे म्हणतात.
छान. आता व्यासाचे वैशिष्ट्ये सांग बघू.
वर्तुळाच्या व्यासाची लांबी त्याच्या त्रिज्येच्या दुप्पट असते. व्यासाला वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असे म्हणतात. व्यासामुळे वर्तुळ दोन समान भागात दुभागतो. तसेच वर्तुळात असंख्य व्यास काढता येतात. या सर्व व्यासांची लांबी समान असते.
छान. व्यासाची वैशिष्ट्ये सांगता सांगता जीवाचा उल्लेख केला होता. तर मला सांग, जीवा कशाला म्हणतात?
वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन भिन्न बिंदूंना जोडणारा रेषाखंड म्हणजे जीवा होय.
छान. आता जीवेचे वैशिष्ट्ये सांग बघू.
वर्तुळात असंख्य जीवा काढता येतात. एका वर्तुळातील सर्व जीवा समान लांबीच्या नसतात आणि वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास होय.
आता मी वर्तुळात काही रेषाखंड काढणार आहे व त्यांना नावे देणार आहे. या रेषाखंडाचे वाचन कसे केले जाते ते सांग. या रेषाखंडाचे वाचन कसे केले जाते?
या रेषाखंडाला त्रिज्या ओ ए असे वाचले जाते.
या रेषाखंडाचे वाचन कसे केले जाते?
या रेषाखंडाला जीवा ई डी असे वाचले जाते.
या रेषाखंडाचे वाचन कसे केले जाते?
या रेषाखंडाला व्यास एल एम असे वाचले जाते.
या वर्तुळाच्या केंद्रबिंदूचे नाव काय आहे?
या वर्तुळाच्या केंद्रबिंदूचे नाव ओ आहे.
या व्हिडिओचे पहिले offline viewers Shri Mangesh Madhavrao Katkamwar sir व श्री संजय बाबूराव चव्हाण सर आहेत. या यूट्यूब चॅनेलवरील उपलब्ध व्हिडिओंची यादी व आगामी व्हिडिओंची यादी खालीलप्रमाणे आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील व्हिडिओंबाबत आपला अभिप्राय यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.